आज मी खूप पहाटे पहाटे उठून आणि पटापट कामाला लागली आणि पटापट कामं आटपून घेतले, कारण आमच्या खालच्या ज्या काकू आहेत, घरमालकीन काकू, त्यांच्याकडे दत्त जयंतीचा खूप मोठा प्रोग्राम असते आणि म्हणूनच मी छान मस्त तयार झाली आहे आज साडी वगैरे घालून. अरे स्वानंदी चावत आहे तिच्या बाबाला बघा, दाता आले ना तर असंच असते मुलांचं. आणि इतकं छान काकूंकडे आता कथा वगैरे आहे, ब्राह्मण वगैरे येणारच आहे, काकूंनी मला सांगितलं. आम्ही जाऊन आलो एकदा, स्वानंदीला दाखवून आणलं. तिथे मस्त सॉन्ग चालू आहेत, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इतकी छान डान्स करत होती ना स्वानंदी, खूपच छान डान्स करत होती. तिला यायची इच्छाच नव्हती, पण तिची अंघोळ व्हायची आहे, ती झोपली होती आतापर्यंत, म्हणून मी पटापट काम आटपून घेतले. आणि आता ती उठली, तिला आधी खालून आणलं दाखवून, तिची यायची तर इच्छा नव्हती पण आणलं. आता तिला आंघोळ वगैरे करून देतो आणि थोडंसं स्वयंपाक वगैरे आटपून घेतो. स्वयंपाक पण बाकी आहे माझा. आणि मग काकूंकडे जायचं आहे कथा ऐकायला, ब्राह्मण वगैरे येणार आहे आता. आता काही नाही, मी पालक डाळ भाजीचा कुकर लावलेला आहे, कुकर चालू आहे हे बघा. आणि स्वानंदीचा नाश्ता चालू आहे बघा. इकडे स्वानंदीचा नाश्ता चालू आहे, चिकू खाणं चालू आहे स्वानंदी, आणि ते हत्तीवर बसून. हो ना पिल्लू, हत्तीवर बसून बाबाचा आणि तुझा नाश्ता चालू आहे हत्तीवर बसून. अरे पिल्लू चल मग पटापट खाऊन घे, न्हाव करू आपण आणि आपल्याला कथा ऐकायला जायचं आहे. अरे पिल्लू, खाली कसे बुमबुम गेलो होतो आपण काकाच्या घरी, कसे सॉन्ग चालू आहे पिल्लू, कसे सॉन्ग चालू आहे. स्वानंदी डान्स करत होती. हो, अशा डान्स करत होती स्वानंदी. हो, किती शहाणी बाळ, इतका डान्स करत होती. गेलो आम्ही, इतका डान्स करायला लागली खूपच. नॅम नॅम कर पिल्लू, डायरेक्ट गिळू नाही, नॅम नॅम करायचं मग गिळायचं. हो चल मग पटकन आपण न्हाव न्हाव करून जाऊ. हो छान टी शर्ट घातली बाबांनी, छान. कशी छान. हो हो. आजचाही दिवस माझ्यासाठी खूप धकाधकीचा वाटत होता मला, कारण की काकूंकडे, आमच्या खालच्या घरमालकीन काकूंकडे दत्ताची खूप मोठी पूजा होती आणि जेवण पण आहे त्या याचं दत्ताचं उद्याला आहे, आज नाही आहे, म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी जेवण आहे. आणि म्हणून मला दत्ताची पूजा करायला, त्यांची कथा आहे वगैरे ऐकायलाच जायचं होतं, म्हणून मी लवकर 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 कामं केले.
खाली सत्यनारायणाची आणि दत्ताची कथा होती, म्हणून मी पटापट पटपट कामं आटपून घेतले. आणि कामं आटपता आटपता आज मी सगळ्यात पहिलेच साडी वेअर केली होती आणि साडीने मला अजिबात काम सुचत नाही, पण तरीसुद्धा मी ट्राय केलं की कसे काम करायचे आणि तरी बऱ्यापैकी जमलं. आणि स्वयंपाक करून घेतला सगळ्यात पहिले तर डाळ भाजी भाताचा कुकर लावला होता आणि नंतर मस्त भाजीला फोडणी दिलं, डाळ भाजीला, पालकाची डाळ भाजी आणि पोळ्या करून घेतल्या. पूर्ण स्वयंपाक आटपून आणि गॅस ओटा वगैरे आवरून स्वानंदीला जेवण करायला लावलं आधी. तिच्या वडिलांच्या हातून ती खात नव्हती, तर मी खाऊ घातलं तिला आणि नंतर आम्हीच जेवण केलं आणि मग गेली मी काकूंकडे.
वगैरे सगळं काही आटपून आणि स्वानंदीला न्यू न्यू ड्रेस घालून आम्ही चाललो आता काकूच्या घरी. हो ना पिल्लू, बाय कर, बाय कर. <laughs> शहाणी बाय. हो या चाललो आम्ही, इकडे चाललो इकडे. सांग सगळ्यांना. हो आजोबा, आजोबा दिसले स्वानंदीला. आता बघू काय चालू आहे काकूंकडे. चला. हो हो.
आम्ही काकूंकडे गेलो तेव्हा ब्राह्मण आले होते आणि पूजा वगैरे मांडणं चालू होती. तुम्ही बघू शकता पुढे, तुम्ही बघणारच की ब्राह्मण आले होते आणि पूजा मांडणं चालू होती आणि सगळ्यांच्या तयारच चालू होत्या, असं काही पूर्ण झालं नव्हतं. आणि स्वानंदी आणि मी आली होती. स्वानंदी तर खूपच मध्ये मध्ये करत होती, <laughs> काही ऐकतच नव्हती. त्या आजोबाजवळ जात होती आणि ते पूजेचं पण सामान ओढताड करत होती.
पण तिला ते सगळं बघून नवीन नवीन वाटत होतं, कारण आम्ही रोज काकूंकडे जात होतो, एवढं काही दिसत नाही आणि आज खूप काही दिसत होतं, तर ती नवल करत होती. बघा किती कुतूहलाने बघत होती. स्टार्टिंगला तर ती खूप शांत बसली, पण नंतर तिची कसरत चालू झाली आणि नंतर झाली पूजा चालू.
आनंदी झाला. त्यावेळेपासून तो ब्राह्मण प्रत्येक महिन्याला व्रत करू लागला. या व्रतामुळे सर्व पापातून मुक्त होऊन दुर्लभशा मोक्षाला गेला. हा ब्राह्मण आपल्या वैभवाप्रमाणे आपले बांधव इष्टमित्र यासह आनंदाने भक्तीने व्रत करीत असताना लाकडी विकणारा मोळविक्या तहानेने व्याकुळ झालेला.
कथा चालू आहे, पण आम्ही चाललो वरती, कारण माझी स्वानंदी मॅडम काही राहून नाही राहिली. माहिती नाही का बरं, काही राहूनच नाही राहिली ती. आता बहुतेक तिची झोपण्याची वेळ झाली असेल, म्हणून तिला आता झोपून देते आणि मग परत जाते. हो ना पिल्लू? छान कथा चालू होती, मला ऐकायलाही नाही मिळाली. चला,
आनंदीला झोपून दिला आता आणि आता चालली आरती लागली आहे, मला आवाज येत आहे. चला पटापट, स्वानंदी झोपली फायनली, नळही आले.
जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भूवर, अवतरलासी भूवर, जडमुड ताराया. जय देवा जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, अव्यय अविनाशी. क्षीरजल व्यापून उरले, क्षीरजल व्यापून उरले, जे या जगतासी.
सत्यनारायणाची पूजाही झाली आणि कथाही झाली, आरतीही झाली. आणि ही बघा तुम्ही एकदा पूर्ण आपली पूजा बघून घ्या. खूप सुंदर पूजा मांडली होती आणि खूप प्रसन्न वाटत होतं. वेगळंच लूक आलं होतं घराला, खूपच छान वाटत होतं. आणि ही जी पूजेच्या आजूबाजूने रांगोळी दिसत आहे ही मीच काढली होती छोटीशी, काही वेळ नव्हता, स्वानंदी झोपली होती म्हणून पटकन काढून दिली. आणि ही बघा अशा प्रकारे काहीशी पूजा मांडली होती, खूप छान मांडली होती. आणि ते जे तांब्याला जे धागा गुंडाळला आहे ना तो मला खूप जास्त आवडला होता. हे बघा किती प्रसन्न वाटत आहे. आमच्या घरावरती तर भरपूर म्हणजे 2-3 दिवस झाले खूप छान अशी सिरीज पण लावली आहे लाईटिंग, आणि ते बघून तर स्वानंदी सगळ्यात जास्त एन्जॉय करते. तिला इतकं आवडते ना सिरीज लागलेली, कारण दिवाळीला पण लागली होती ना सिरीज, तर ती खूप <laughs> आनंदाने बघत होती आणि आताही.
चला स्वानंदी उठली होती तर मी मस्त आली, मग काकूच्या इथं रांगोळी वगैरे काढून दिली. आता संध्याकाळी छान मस्त काकूच्या इथं भजन आहे, ते भजनाचा आस्वाद घ्यायला आम्हाला जावं लागेल. आणि जस्ट दिवाबत्ती झालेली आहे आमची. आता स्वानंदीचा ड्रेस चेंज करायचा आहे सगळ्यात आधी, कारण संध्याकाळ झालेली आहे. आणि तिला फुल स्लीवच्या आणि फुल पॅन्ट <laughs> असं ड्रेस घालून द्यायचा आणि स्वेटर घालून द्यायचा सगळ्यात पहिले, इनर सेट वगैरे. सो चला आता पटकन तिला ड्रेस घालून देते. मला पगे, माझी पगे पिल्लू, पगे माझी पगे ना. त्याची नाही, त्याची नाही, माझी पा पा घेता.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो माझे गुरुवर.
खूप छान भजन मंडळी होती आणि स्वानंदीने तर डान्स करून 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 स्वतःला दमवलं आणि मस्त झोपली. आणि काकूंच्या ज्या ननदबाई होत्या त्यांनी खूप छान असं भजन म्हटलं, जे की तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. आणि खूप छान भजन मंडळी होती, खूप छान असं त्यांचं तालसूर होते. हे बघा.
अलख म्हणून भिक्षा मागता आले दारात, अलख म्हणून भिक्षा मागता आले दारात. श्री गुरुचे पाऊल माझ्या तर अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला आहे. जस्ट आम्ही आलेलो आहोत. स्वानंदी झोपली, त्या भजनामध्येच झोपली ती. भजन चालू असताना डान्स केला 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 केला, थकली आणि झोपली. आता मस्त ती झोपली आहे. भजन चालू आहे, ब्रेक घेतला बहुतेक त्यांनी. आता मी झोपते, थोडंसं बॉडी लोशन वगैरे लावून घेतलं आणि आता झोपते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.